तर नमस्कार मित्रांनो, आजपासून सोन्याचा भाव बदलणार. सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. गेल्या 3 दिवसापासून सोन्यामध्ये सलग वाढ होत होती, ज्यामुळे ग्राहकांच्या काय करावं काय समजतच नव्हतं. 29 जानेवारी सोन्याचा भाव 1,80,000 रुपयांच्या वरती गेला होता, पण तो भाव पुन्हा कमी होऊन 1,42,000 रुपयांवर आला होता. खरं तर ही घसरण अर्थसंकल्पना 1 ते 2 दिवसानंतर सुरू होईल, पण अचानक भाव वाढायला लागला की लोक विचार करत होते की कधी सोने घ्यायचे, अजून खाली येईल, अजून खाली येईल. तर दररोज विचार लोक करत होते. काहींना सोनं घेतलं पहिल्या दिवशी घेतलं ते दुसऱ्या दिवशी रडले, ज्यांनी दुसऱ्या दिवशी घेतले ते तिसऱ्या दिवशी कमी झालं, पुन्हा रडले. 8 दिवस ग्राहकांमध्ये काही ठिकाणी नाराजी तर काही ठिकाणी खुशीचे वातावरण होते. पण अचानक गेले 3 दिवसांपासून भाव वाढत वाढत जाऊन अशा पातळीवर पोहोचले आहे की ज्यामुळे आता ग्राहकांना काय करावं समजतच नाहीये. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो एक महत्त्वाचा सरकारी निर्णय याबद्दल माहिती घेतली आहे. त्यामुळे आपण सोन्या चांदीच्या भावासंदर्भात सरकारने किमती ठरवण्यासाठी एक नवीन सोने बिल लागू केलेले आहे. त्या सोन्याच्या बिलाच्या भावांवर कसा परिणाम होणार आहे याविषयी सविस्तर माहिती देणार आहोत. आपले व्हिडिओ पहा पुढे. सगळ्यात आधी व्हिडिओमध्ये आपण सोन्याचा आजचा ताजा ताजा भाव किती आहे, 18 कॅरेट सोने किंवा 22 कॅरेट सोने आणि 24 कॅरेट याचे सोन्याचे भाव किती आहेत हे तर तुम्हाला सांगणारच आहे. तर दररोज भाव तुम्ही पेपरलाही पाहत असाल पण टीव्हीलाही पाहत असाल, त्यात काही नवीन नाही. लक्षात घ्या, कोणत्याही भावाला खरेदी करायचं की किती रुपये रेट आल्यानंतर खरेदी करायचं आणि किती रुपये असल्यावर शांत बसायचं हा मुद्दा तुम्हाला माहिती नाहीये. आणि ही गुपित माहिती समजून घेण्यासाठी आमच्या टीमने जवळपास 100 तज्ज्ञांशी फोनवर चर्चा करून तुमच्यासाठी अशी गुपित माहिती आणलेली आहे की ही जर तुम्ही ऐकला तर तुमचे सोने खरेदीमध्ये कधीच नुकसान होणार नाही. व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी आपण ताजे भाव तर पाहतोच, पण त्याचबरोबर अशी गुपित माहिती की जी फक्त सोने विक्री करणाऱ्या लोकांनाच माहीत असते, ग्राहकांना ती अजिबातच माहीत नसते. ग्राहकांची त्याचमुळे नेहमी फसवणूक होते. ग्राहक महागात सोने घेतात आणि कमी झाल्यावर शांत बसतात. कमी झाल्यावर ते घाबरतात, कारण की त्यांना विकणारे लोक कदाचित अशी त्यांची दिशाभूल करतात की थांबा थांबा आता अजून कमी होणार आहे, आणि तोपर्यंत ते थांबून राहतात आणि सोने वाढल्यावर खरेदी करतात. मग नेमकं काय करायचं आहे? सध्या लग्न सराई जोरात सुरू आहे आणि मग काय करायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन यावर आम्ही माहिती देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पहा, सुरुवातीला तर आपण आजचे ताजे भाव जाणून घेतोय, कारण की बरेच लोक ताजे भाव पाहण्यासाठी या व्हिडिओला क्लिक केले असेल तर लक्षात घ्या, ताजे भाव पाहून जर तुम्ही व्हिडिओ जर बंद केला तर तुमचं 100% नुकसान होणार आहे. कारण की ताजे भाव तर ते तुम्हाला दुकानातच जाऊनही कोणीही सांगू शकतं, पण कधी घ्यायचं आणि कधी थांबायचं व कुठपर्यंत वाट पाहण्याची आहे हा मुद्दा तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. ही माहिती अशी असते ज्याचा फायदा विक्रेते घेतात, जे लोक सोने विक्री करतात ते त्यांचा फायदा घेत असतात. अगदी व्यवस्थितपणे त्याच्यावर भाव वाढतात, भाव कमी होतात तेव्हा ते त्यांचा फायदा घेत असतात. आताच काही दिवसांपूर्वी असे काही रिपोर्ट झाले होते की काही विक्रेत्यांच्या जेव्हा भाव कमी झाला होता त्यावेळेस त्यांना प्रचंड प्रमाणात सोने खरेदी केले आणि आता भाव वाढतात असताना त्यांनी विक्री सुरू केली आहे. तर काही लोक असेही सापडले आहेत सरकारच्या तपासणीमध्ये की ज्याच्या ज्याच्या वेळी भाव कमी झाले होते त्याच वेळी भाव 1,42,000 1,44,000 पर्यंत सोने आलं होतं. तर त्यावेळी त्यांनी सोने जवळपास किलोच्या पट्टीमध्ये खरेदी केलं होतं आणि ते सोने आता विकणार आहेत. तर ते अशा प्रकारचे देखील काही माहिती समोर आली आहे. ती गुपित माहिती आहे. म्हणजे सोने तुम्हाला 1 ग्रॅम खरेदी करायचं असू द्या, नाहीतर 1 तोळा खरेदी करायचा असू द्या, किंवा तुम्ही कधीतरी खरेदी करणार असाल तर तुम्ही हा विचार जरूर करा. हा व्हिडिओ तुम्ही अजिबातच सोडू नका, कारण की तुम्हाला ही माहिती कोणीही मोफतपणे सोडून पैसा देऊन देखील देणार नाही. तर अशी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. सगळ्यात आधी आपण काय घेणार आहोत, 18 कॅरेटचे सोन्याचे भाव, मग त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचे भाव आणि 22 कॅरेट सोन्याचे भाव, सध्याचे भाव काय सुरू आहेत याविषयी माहिती आपण सगळ्यात आधी घेतोय. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्द्याला आपण सुरुवात करतोय की तज्ज्ञ लोक काय म्हटले आहेत, सोने नेमकं कधी घ्यायचं असतं किंवा कधी थांबायचं असतं, सोने नेमकं कशामुळे कमी जास्त होतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा आता भाव तर तुम्ही म्हणाला की काय टाइमपास लावलाय भावा, भावाचं काय तर सांगा की सोडून दुसरीच चर्चा सुरू आहे. पण लक्षात घ्या, भाव कधी कमी होतात आणि भाव कसे वाढतात हे कोणालाच माहित नसतं. पण काही महत्त्वाचे मुद्दे असतात, म्हणजे 3 असे मुद्दे आहेत, 3 अशा गोष्टी आहेत की त्या गोष्टीमध्ये थोडाफार बदल झाला की सोन्याचा भाव वाढत असतो, कमी होतो असतो. त्या 3 गोष्टी जर तुम्हाला लक्षात आल्या तर तुम्हाला आयुष्यात कोणालाच विचारायची गरज वाटणार नाही की सोन्याचा भाव नेमकं किती आहे आणि कधी वाढणार आहे किंवा कधी कमी होणार आहे, कधी खरेदी करायचं आहे हे तुम्हाला कधीच विचारायची गरज पडणार नाही. तर व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण त्या 3 महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत ते जाणून घेऊया.
त्या 3 गोल्डन गोष्टी काय आहे की त्या ज्या तुम्हाला लगेच सोन्याचे कुठलेही भवितव्य दाखवू शकतात. म्हणजेच अर्थात तुमच्या मुलींचे किंवा मुलाचे किंवा तुमच्या नातेवाईकांचे कोणाचेही लग्न असेल आणि तुम्हाला सोने खरेदी करायचं असेल तर या 3 गोष्टीवरून तुम्ही लगेच ठरवू शकता की आज खरेदी करायचं आहे की आजचा भाव आपल्यासाठी योग्य आहे काय, उद्याच योग्य आहे की परवाचा योग्य आहे, की थांबायचं आहे की पुढल्या वर्षी घ्यायचं आहे. सगळं सविस्तर सांगतोय, कारण की पहा मार्केटमध्ये पीक आलेले आहे. 1,40,000 45,000 रुपयांवर सोने हळूहळू घसरण होत आहे. दररोज 1000, कधी तर 2000, तर कधी 3000 रुपयांनी किंवा कधी कधी तर 5000 रुपयांनी अशा पद्धतीने सोन्याचे जी घसरण होती ती सुरू झाली होती. साधारणपणे 3 ते 4 दिवसांपूर्वी तुम्ही आठवा सोन्या जवळपास 1,42,000 पर्यंत येऊन थांबला होता. 24 कॅरेट आणि चांदी देखील अगदी विक्री ती 240 रुपयांपर्यंत येऊन घसरली होती. चांदी 400 रुपयांनी कमी होऊन 242 पर्यंत आली होती. आता लक्षात येईल की ही घसरण अगदी ऐतिहासिक होती. इतकी प्रचंड घसरण 8 दिवसात कधीच होत नाही आणि सलग 8 दिवसात घसरण होणाऱ्या म्हणजे ऐतिहासिक पहिल्यांदाच घडत होतं. पण अफवा पसरल्या होत्या की आता सोने 1 लाखाच्या खाली जात नाही. तर काही लोकांनी सोन्याच्या दुकानात गेले, त्यांना आपलं सोनं विकायचं देखील त्या ठिकाणी प्रयत्न केलेला असा देखील लक्षात आलं होतं. रिपोर्टमध्ये लक्षात आले की त्या काळामध्ये जवळपास 43% लोकांनी सोने विकण्याचा विचार केला होता, असे एक सर्वेत्व लक्षात आलेले आहे. आता तुम्ही जो विचार केला होता का, भाव पडत असताना तुम्ही सोने विकण्याचा विचार केला होता का, एकदा कमेंटमध्ये जरूर सांगा. कारण की तुमच्या काळजातील कधी सांगण्यात लोकांना विचार काय करतात की कधी खरेदी करायचं हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता बऱ्याचशा लोकांना सध्या खरेदी करायचं आहे. आता तुम्हाला खरेदी करण्याचं की विकायचं हे देखील तुम्ही कमेंटमध्ये कळवा, कारण आपण त्याच्यावर तुम्हाला सांगू किंवा तुम्हीही पाहू शकता. आमची टीम तुम्हाला उत्तर देणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो ताज्या भावांचा आहे. म्हणजे आता ताजा भाव काय झालाय, 22 कॅरेटचा किंवा 24 कॅरेटचे ताजे भाव काय झालेले आहे, चांदीचा भाव काय झालेला आहे लक्षात घ्या. चांदी याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर पण चांदी ही नवीन काळातली सोने बनलेली आहे.
आता आपण इतरांच्या विषयापेक्षा महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण लगेच वळत आहोत आणि येणारी 2 मिनिटे तुम्हाला आयुष्यातले दोन मिनिटे जर तुम्ही या व्हिडिओला दिले तर नक्कीच तुमचा प्रचंड फायदा होणार आहे, कारण की सोने चांदीच्या भावांच्या बातमीतील ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे आणि ही कुठेही सांगितली जात नाहीये किंवा संकलित केलेली नाहीये, तुम्हाला याच्यावर मिळणार आहे. पहा, पूर्वी तुम्ही सोने अंदाजाने खरेदी करायचा, टीव्हीवर बघितलं 2-4 दिवसांचा रेट तुम्हाला आठवला किंवा 6 महिन्यांचा रेट आठवला, तुम्ही म्हणायचा 6 महिन्यापूर्वी इतका होता, मग आता किती झाला असेल, मग आता घेऊन टाकू. असं अजिबातच करू नका. 3 गोष्टी अशा आहेत, ती 3 गोष्टी ज्या गोष्टींवर सोने चांदीचे भाव ठरत असतात, त्या गोष्टी जरी तुम्हाला डोक्यात एकदा पक्क्या बसल्या की तुम्हाला कोणालाही विचारायची गरज वाटणार नाही आणि तुम्हाला सोने चांदी खरेदी आणि विक्रीचा जो निर्णय आहे तो देखील आयुष्यात कधीच चुकणार नाही. लक्षात घ्या, हा मुद्दा जो आहे हा क्लिअर करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा सोने हे काही आता स्वस्त गोष्टी राहिलेल्या नाहीत. त्याच्यातून छोटीशी चूक झाली तर ती तुम्हीच लाखो रुपयाचं काय तर काहीच तर करोडो रुपयांचं नुकसान करू शकते. त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती तुम्ही ऐकायची आहे. पहा, पुढील दोनच मिनिट, आपण 2 मिनिटातच सगळे माहिती आता आवरणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलं आहे त्यातील पुढे प्रतीची तुम्हाला येणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजचा रेट काय आहे? आजचा 18 कॅरेटचा व 22 कॅरेटचा आणि 24 कॅरेटचा रेट आहे. चांदीचा रेट काही सुरू झालेला आहे. तज्ञ लोक काय म्हणतात, कोणत्या 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण सुरुवातीला सुरुवात करतोय. पहा, 3 गोष्टी. आता 3च गोष्टी असतात की ज्यांनी सोन्याच्या चांदीच्या भावात बदलतात. पहिली गोष्ट असते पहा डॉलर्स रेट. आता अमेरिकन डॉलर जर तुम्ही आता बघितला तर तो साधारणपणे 90 रुपयांच्या आसपास त्या ठिकाणी विक्री त्यांची होत आहे. हा जर आपण एक महिन्यापूर्वी पाहिलं तर हा 85 ते 86 रुपयांच्या आसपास होता. म्हणजेच डॉलरच्या मूल्यांकन तेवढ्यातच घसरलं होतं आणि रुपयाचं वाढलं होतं. आता डॉलर वाढलं की रुपयात घसरतो आणि डॉलर कमी झाला की रुपयात वाढ होते. सध्या सिंपल गणित आहे. आता तुम्हाला डॉलरचं आणि त्याचं काय संबंध लक्षात घ्या. सोन्याचे जे आंतरराष्ट्रीय भाव आहेत हे डॉलरमध्येच ठरवले जातात. किती अंश प्रति डॉलर हे सोने आहे त्यावरूनच भारतामध्ये सोन्याचे दर ठरवतात. पण डॉलर कमी झाला म्हणजेच याचा अर्थ कमी डॉलरमध्ये जास्त सोने येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तर एक बाब झाली, पण डॉलरचा जो प्रश्न दुसरा असतो की लोक डॉलरमधून पैसे काढतात आणि सोन्यात गुंतवतात. ज्या वेळेस डॉलरचे भाव कमी होतात त्यावेळेस त्यांच्याकडून डॉलर वाढतो, त्यावेळेस सोन्याचा भाव देखील कमी होतो.
असं त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. पण सध्याच्या घसरण पाहताच आपण घसरल्यानंतर झालेली वाढ पाहतात हे कारण वेगवेगळे आहेत. हे दुसरे कारण आहे हे म्हणजे भूराजकीय तणाव. आता हा तणाव म्हणजे कसा, तर तुम्ही पाहिले असेल की अमेरिके आणि भारतात या दोन्ही देशांमध्ये एक प्रकारे एक ट्रेड वॉर सुरू झालेला आहे. व तुम्ही जर याच्यामध्ये बघितलं तर भारत सरकारने अमेरिकेला जो टॅरिफ होता तो टॅरिफ जवळपास 0% केला आहे आणि अमेरिकेने 8, 20, 18% केलं आहे. म्हणजेच एक दृष्टिकोन असा आहे की अमेरिकेत भारताला वरचढ ठरतंय की काय अशी चर्चा दिसत्या. एक दृष्टीने भारताची थोडीशी इतके एक प्रकारे उपेक्षा झाल्यासारखी चर्चा आता संपूर्ण देशभरामध्ये चालू झाली आहे आणि याचाच परिणाम म्हणून लोक आता भारताच्या अर्थव्यवस्थेचे काय होणार अशा भीतीने सोने खरेदी करण्यासाठी जुबड उडाली आहे असं देखील एका दृष्टिकोन सांगण्याचा रिपोर्टरनं सांगितलेलं आहे. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला देश कोणावर कशा पद्धतीने टॅक्स लावतो व दुसऱ्या देश आपल्यावर कशा पद्धतीने टॅक्स लावतात, आपले आणि इतर देशांचे व्यवहार कसे चालू आहेत. तर हा दुसरा मुद्दा झाला, अतिशय महत्त्वाचा असतो. आणि तिसरा मुद्दा युद्धाचा असतो. ज्या वेळेस कुठलाही युद्ध सुरू झाला तर मोठ्या स्तरावर युद्ध सुरू झाला किंवा दोन मोठ्या देशांमध्ये तणाव चालू झाला तर तरी देखील सोन्याचा भाव वाढतात. तर हे तीन महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये असतात. आता हे तीन मुद्दे झाले. आता या तीन मुद्द्यांनुसार तुम्ही चूक काय केली ते आपण पाहायचं आहे. तुमच्या आत्ताचे जे सोन्याचे भाव आहेत त्या तुम्ही या तीन मुद्द्यांवर कंपेअर करू शकता. डॉलरचा भाव काय सुरू आहे, त्याचबरोबर कुठे युद्ध विषय सुरू आहे किंवा येणाऱ्या काळात काही तणाव सुरू आहे का, हे तुम्हाला लक्षपूर्वक बघावं लागेलच. कारण याच्यावरच तुम्हाला कळणार आहे की सोन्याचा भाव कमी होणार आहे की जास्त होणार आहे. त्यानुसार तुम्हाला पाहावं लागेल की सोने आपण घ्यायचं की थांबायचं. आता हा झाला महत्त्वाचा मुद्दा. आता आपण सोने चांदीच्या ताज्या भावाकडे वळणार आहोत. आजचे सोने चांदीचे भाव काय आहेत, काय आज सोने किती रुपयांनी विकले जात आहेत किंवा चांदी किती रुपयांनी विकली जात आहे, त्याचे ताजे भाव आपण पाहणार आहोतच. जे तुमच्यासाठी योग्य आहेत की नाही याची देखील माहिती आपण पुढे सांगणार आहोत. आता आपण आजच्या चांदीच्या ताज्या रेट पासून सुरुवात करूया. चांदीचा जर आजचा रेट बघितला तर तो 265 रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी हा 2000 रुपयांचा किंवा 650 रुपयांचा प्रति तोळा आहे. तर एका किलोसाठी ही चांदी 2,65,000 रुपये प्रति किलो ने विकली जात आहे.
आता हे झालं चांदीचा विषय. 18 कॅरेट सोन्याचे सुरुवातीला करतोय तर 18 कॅरेट सोने हा पहा 1,21,290 रुपये प्रति तोळा, म्हणजेच एका ग्रॅमसाठी 12,129 रुपये प्रति ग्रॅम हे सोने विकले जात आहे. त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा दर आपण पाहणार आहोत, तो म्हणजे 14,398 रुपये प्रति किलो आहे. म्हणजेच आपण आता तोळ्यासाठी 22 कॅरेट दागिन्यांचा सोने 1,43,000 रुपयांमध्ये चालू आहे. आता 24 कॅरेट सोने जे गुंतवणुकीसाठी सगळ्यात जास्त वापरले जातात ते म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा दर, त्याचे रेट 1,58,300 रुपये आहे. म्हणजेच एका ग्रॅमसाठी 15,830 रुपये आहे. आता साधारणपणे कालच्या आणि आजच्या भावाचा जर फरक तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर लक्ष द्या. कालच्या भावामध्ये आणि आजच्या भावामध्ये तर कालचा भाव जर बघितला तर तो होता जवळपास 18 कॅरेटचा 12,201 रुपये आणि आजचा जर भाव तुम्ही बघितला तर तो आहे 12,129 रुपये. म्हणजेच एका ग्रॅममध्ये 80 रुपयांची तर एका तोळ्यामध्ये 800 रुपयांचं घसरण इथे पाहायला मिळालेले आहे. 24 कॅरेट काल 15,589 होता तर आजचा तोच भाव 15,830 रुपये झालेला आहे. म्हणजे साधारणपणे 70 रुपयांची घसरण प्रति ग्रॅम दिसत आहे. म्हणजेच एका तोळ्यामागे 700 रुपयांची घसरण त्या ठिकाणी दिसून येत आहे. जे चांदीमध्ये आपण बघायचं गेलो तर चांदीची जो कालचा रेट होता तर तो का चांदीचा रेट 264 रुपये होता आणि आजचा आहे तो 265 रुपये झालेला आहे. म्हणजे चांदीमध्ये प्रति ग्रॅम 1 रुपया आणि म्हणजेच किलोमध्ये 1000 रुपयांची घसरण झालेली पाहायला मिळत आहे. म्हणजे साधारणपणे सोन्याचे 700 ते 800 रुपयांची घसरण झाली असून चांदीमध्ये जवळपास 1000 रुपयांची वाढ प्रति किलोमध्ये झालेली आहे. आता सध्याच्या घसरण तुमच्यासाठी योग्य आहे का? तुमचे मत हा भाव योग्य आहे का? तुम्ही खरेदी करा किंवा सांगा आणि कोण जर सोने खरेदी करत असेल तर त्यांना नक्कीच सांगा. नक्की आपल्या चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं प्रेस बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.